हाय, Sarikas recipes मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली akshaytritiyaspecial थाळी आहे. त्याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिलं तर तीन ते चार दिवस टिकतो असा सातारा स्पेशल शेंगदाण्याचा महाद्या, त्याच्यानंतर सोलापूर स्पेशल बाजार आमटी, त्याच्यानंतर केशर आंब्याचा मस्त असा मिक्सरला न फिरवता पण एकदम सॉफ्ट असा आमरस, भजी, पुरी, बेसन पोळी, भात आणि कुरडई, मस्त अशी आपली आजची थाळी तयार होतीये. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करू. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा. तुम्ही पण नक्की एकदा अशी थाळी घरी ट्राय करा बरं का. एकदम घरच्या साहित्यात झटपट होणारी अशी ही akshaytritiyaspecial थाळी आहे. तुम्ही तुम्ही जे लोक माझे व्हिडिओ बघताय ते कोणत्या भागामधून बघताय किंवा कोणत्या गावावरून बघताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही अशा प्रकारची थाळी बनवली असेल तेही मला सांगू शकता. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळ न घालवता आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
चला तर मैत्रिणींनो, आज akshaytritiyaspecial थाळी आहे. अक्षय तृतीया म्हटलं की आमरसची थाळी तर आलीच पाहिजे, त्याच्यामुळे मी आज आंबे बनवते. हे बघा, माझे घरचे आंबे आहेत. हा केशर आंबा घेतलेला आहे मी आणि मी आंबे पंधरा ते वीस मिनिटं अगोदर भिजत ठेवले होते आणि नंतर ते यूज करायचे आहेत. बघा, मी आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि समोरचं टोक काढून थोडासा चीक पिळून घेणार आहे. आज आपण आमरस बनवतोय तो मिक्सरनं न बनवता हाताच्याच साह्याने, अगदी चाळणीच्या साह्याने आमरस घटमुट असा बनवणार आहे की मिक्सरचीही गरज लागत नाही. बऱ्याच वेळा मिक्सरच्या आंब्याला आमरसाला टेस्ट देत नाही, म्हणून हा एकदम छान असा खिसणी चाळणीने आमरस आपण बनवून घ्यायचा आहे. मुलांना समजणारही नाही की हा असाच आमरस बनवलेला आहे. चला तर आता आपण एक चाळणी घेऊ. चला तर मी पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे. त्याच्या खाली एक बाउल ठेवून घ्यायचा आहे किंवा काही तुम्ही भांडं ठेवू शकता. आणि हे जे आहे आंब्याची साल काढून घ्यायची. बघा किती सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे, भांडी अजिबात खराब होत नाहीत असे आमरस बनवला की. बघा, असा फक्त आंबा जो आहे तो आपल्याला चाळणीवरती घासून घ्यायचा. एकदम छान असा घटमुट आमरस तयार होतो.
बघा, अशा पद्धतीने सर्व आंब्याचा आमरस मी करून घेणार आहे. चला तर बघा, दोन्ही तिन्ही आंबे मी अशा पद्धतीने चाळणीवरती घासून घेतल्यात आणि आमरस तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साल ही ह्याच्यावरती घासू शकता, पण ते मी थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे साल आणि कुया. बघा केसर किती आहे आपल्या कुईला. चला तर आता आपला आमरस तयार होतोय. बघा, ही चाळणी उचलून घ्यायची आहे आणि खालून थोडंसं पुसून घ्यायचंय. चिकटलेला आंब्याचा गार आहे तो. एकदम मस्त असा घटमुट आमरस आपला तयार होतोय. चला तर तुम्हाला मी पळीने हलवून दाखवते. बघा, खूप छान असा मिक्सरला न फिरवताही एक जीव आमरस कसा तयार झालाय तो. चला तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडीशी वेलची पूड टाकायची आहे आणि आंबा कसा आंबट गोड आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण घेऊन साखर पण टाकून घ्यायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ अगोदर टाकायचे. आमरसमध्ये मीठ टाकलं की टेस्ट खूप छान येते, म्हणून आमरसला थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. मी आता साखर टाकते, मी माझ्या अंदाजे साखर टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आंब्याच्या अंदाजे साखर टाका. बघा, मी एक वाटी साखर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पूर्ण असं हलवून एकत्र करून घ्यायचंय. एक दोन मिनिटं पळीनं छान असा हटून घ्यायचा आहे, म्हणजे जी साखर आहे ती पूर्ण मेल्ट होऊन जाते. आपण पूर्ण गावरान पद्धतीने करतोय. तर बघा, मी आंब्याच्या कुया आणि साल थोडीशी पाणी टाकून धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दूधही यूज करू शकता. मला दुधाचा आमरस आवडत नाही म्हणून मी पाणी टाकून कुई आणि साल धुवून घेतली. बघा, ते पाणी मी चाळणीच्या साहाय्याने चाळून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे. चला तर आता आपली थाळी पूर्ण तयार झाली. आता आपण थाळी करून घेऊया.
चला तर आजच्या थाळीमधली स्पेशल रेसिपी आहे ते म्हणजे पंढरपूर साईडची बाजार आमटी. बाजार आमटी बनवण्यासाठी अगदी सोपी, कोणत्याही थाळीला लावा, एकदम छान अशी टेस्ट देते किंवा तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता, तेही छान लागते. तर त्याच्यासाठी बघा, मसूरची डाळ घेतलेली आहे दोन चम्मच, तुरीची डाळ चार चम्मच घेतली, उडीद डाळ एक चम्मच घ्यायची कारण त्याला खूप चिकटपणा असतो. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ आहे दोन चम्मच, मुगाची डाळ दोन चम्मच. हे सर्व आपण आता कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारी डाळ आणि भात आता आपण शिजवून घेऊया. त्याच्यात तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. कुकरला डाळ शिजते तोपर्यंत आपण याच्या मसाल्याची तयारी करून घेऊया.
चला तर आज आपण बनवतोय बाजार आमटी. बाजार आमटीसाठी लागणारा मसाला आता आपण तयार करून घेऊया. बघा, मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबरं दोन चम्मच, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते सर्व मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने लसूण खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेलावरती छान असा गोल्डन कलरचा कांदा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपला कांदा थोडासा भाजत आला की टोमॅटो जे मी दोन मीडियम साईजचे दोन टोमॅटो चिरून घेतले तेही भाजून घेणार आहे कांद्याबरोबर. आणि कांदा भाजून झालेला आहे, हा थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतर बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, आपली बाजार आमटीसाठीची डाळ शिजून तयार झालेली आहे. एकदम गाळ आणि छान शिजली आहे. पण मी ह्याला पळीने बा थोडीशी हटून घेणार आहे. तुमच्याकडे रवी असेल, रवीने हटून घेतलं तरीही चालेल. अशी हटलेली डाळीची टेस्ट खूप छान लागते. बघा, एकदम बारीक झालेली आहे डाळ. ही डाळी सर्व शिजायला पाच शिट्ट्या कराव्या लागल्या. तीन शिट्ट्यामध्ये हरभऱ्याची डाळ माझी शिजली गेली नाही, त्याच्यामुळे मी पाच शिट्ट्या केल्यात. अशा पद्धतीने गाळ हरभऱ्याची डाळ आणि सर्व डाळी शिजवून घ्यायच्या आहेत. चला तर आता आपण स्टार्ट करूया रेसिपी. चला तर सगळ्यात पहिलं ना मी डाळीला पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, कारण तेवढं पाणी डाळीमध्ये पुरणार नाहीये. त्याच्यामुळे पाणी हे डाळीमध्ये टाकताना नेहमी गरम टाकायचं आहे. त्याच्यामुळे मी एक साईडला पाणी गरम व्हायला ठेवून घेतले, एक साईडला कढई ठेवून घेतलेली आहे भाजीसाठी. मध्ये दीड पळी तेल टाकून घेते. पळीची साईज आपल्या घरच्यानुसार असते, त्याच्यामुळे कमी जास्ती तेल तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी मस्त अशी बसली पाहिजे. बघा कढीपत्ता कसा मस्त अशी कढीपत्त्याची फोडणी आता आपल्या आमटीला बसलेली आहे. त्याच्यानंतर मोहरी एक चम्मच, मोहरी ही चांगली तडतडू द्यायची. जिरं एक चम्मच, चवीनुसार हळद. हे जे आपण कान लसूण खोबरं अद्रकची पेस्ट केली, कोथिंबीर ती टाकून घ्यायची.
चला, आपला मसाला छान भाजून झाला की त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची अर्धा चम्मच, फक्त ही कलर येण्यासाठी यूज करायची आहे. त्याच्यानंतर हा आपली बाजार आमटी आहे सोलापूर पद्धतीची, तर सोलापूर पद्धतीचाच कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला असं म्हटलं जातं किंवा येसूर, तो मसाला घ्यायचा आहे. बघा, मी काळा मसाला घेतलेला आहे दोन चम्मच, ते ह्या मिश्रणामध्ये आता टाकून द्यायचं आहे. चला तर हे सर्व मसाला चांगला हलवून एकत्र करून घ्यायचा आहे आणि एक दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक चिमूटभर हिंग टाकायचंय आणि परत हलवून घ्यायचा आहे. मसाला आपण बिगर पाण्याचा बनवलेला आहे, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्ती वापरून मसाला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपला कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी केलेली आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हा मसाला चांगला एक दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे. चला तर एक दोन मिनिटं मसाला चांगला भाजून घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत हलवून घ्यायचा आहे थोडासा मसाला. बघा, मसाला चांगला भाजून झाला की त्याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून मसाला भाजून घ्यायचा आहे. चला तर दोन मिनिटं झालेत. बघा, साईडून तेल वगैरे छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. मसाला मस्त असा भाजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण मसाल्यात गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे कट खूप छान येतो त्याला. बघा, मी डाळ टाकून घेतली आणि गरम केलेलं पाणी परत डाळीच्या भांड्यामध्ये टाकून मी भाजीमध्ये आमटीमध्ये टाकून घेत आहे. आपल्याला हवी तेवढी घट्ट पातळ अशी आमटी आपण बनवू शकतो. बाजार आमटी थोडीशी पातळच असते, जसं की आपण भाकरीबरोबरही खाऊ शकतो तरीही टेस्ट देते. आज आपली स्पेशल थाळीमध्ये आहे, पण बाजार आमटी भाकरी बरोबर खातात, भाताबरोबर मस्त अशी टेस्ट देते. चला तर आता ही भाजी एक पाच मिनिटं उकळू देऊया. चला तर एक पाच मिनिटं झालेत. बघा, आपली बाजार आमटी जी आहे ती चांगली उकळलेली आहे आणि साईडला कट पण खूप छान आलाय. तुम्हाला हलवून दाखवते बघा. चला तर आता आपण महाद्याची तयारी करून घेऊया.
सातारचास्पेशल महाद्याची रेसिपी आपल्या थाळीमध्ये आज महाद्या पण असणार आहे. बघा, त्याच्यासाठी मी एक बाउल शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान भाजून घ्यायच्यात. हे पहा, आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेत. मी एका डिशमध्ये काढून घेते आणि थंड व्हायला ठेवून देणार आहे.
चला तर सांगितल्याप्रमाणे आपण महा सातारचा स्पेशल असा महाद्या बनवतोय. महाद्यासाठी बघा मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं, लसूण, अद्रक.
चला तर महाद्या बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. मी साधारण मीडियम साईजचे तीन कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेते आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा आपण लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर कांदा थोडा भाजत आला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्याने आपली भाजीला टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे कढीपत्ता अवश्य टाका. दोन्हीही चांगलं तेलावरती भाजून घेते. त्याच्यानंतर मोहरी एक चम्मच, जिरं एक चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि हे सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. चला तर हे एक दोन मिनिटं झाली की ह्याच्यामध्ये सातारचा झणझणीत असा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. बघा मी ह्याच्यामध्ये अडीच चम्मच कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे, कारण सातारची रेसिपी आहे तर झणझणीतच असते, त्याच्यामुळे महाद्या ही झणझणीत जेवढा बनवाल तेवढं टेस्ट खूप छान देते. तर हे सर्व एकत्र हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जे लसूण खोबरं केलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. लसूण खोबरं टाकून झालं की सर्व मिश्रण एकत्र करून हलवून घ्यायचं आहे. चांगला मसाला शिजू द्यायचा आहे. त्याच्यानंतर तोपर्यंत मसाला शिजतोय तोपर्यंत मी भाजलेले शेंगदाणे जे आहे ते बारीक करून घेते मिक्सरला. चला तर मसाला भाजलाय आणि मी शेंगदाण्याचं कूटही बारीक करून घेतलेलं आहे, ते आता ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एकत्र करून घ्यायचं आहे सर्व मसाला आणि शेंगदाण्याचं कूट. चला तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे.
चला तर हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय. पाणी टाकून चांगला शेंग चांगला असं शेंगदाण्याचं कूट आणि मसाला शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती एक पाच मिनिटं झाकण ठेवून घ्यायचंय. झाकण ठेवून आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे बघा. आणि मधून एक दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर खोलून चेक करून घ्यायचा आहे आपला मसाला छान शिजलाय की नाही ते. हे पहा, आपला महाद्या तर चांगला शिजत आलेला आहे, पण मला आणखी थोडंसं पाणी टाकून तो शिजवून घ्यायचा आहे, कारण मिक्सरमध्ये जे आपण लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट बारीक केलं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं भांड्याला चिकटलेलं पाणी त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं ते मी पाणी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि परत झाकण ठेवून एक दहा मिनिटं सॉरी एक पाच मिनिटं शिजू देणार आहे.
आपण खोलून बघूया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत शिजत ठेवलेला. बघा कसं मस्त तेल वगैरे वरती आलंय आणि खूप म्हणजे खूप छान दिसतोय महाद्या माझा. तर खाल ना तर एक नंबर टेस्ट देते तुम्हाला. भाजीचं जर घरात काय बनवायचं टेन्शन येत असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवा आणि खावा. बघा सगळे बोटत चाटत खातील अशी ही रेसिपी आहे. सोपी आणि साधी, कितीही लोक येऊ द्यात बनवायला एकदम फ्री. बघा एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण महाद्या काढून किती छान दिसतोय बघा. आज आपण बघतोय akshaytritiya special veg thali. Veg थाळीमध्ये बघा मी घेतलेला आहे भात, त्याच्यानंतर सातारा स्पेशल शेंग शेंगदाण्याचा महाद्या, सोलापूर स्पेशल बाजारआमटी, त्याच्यानंतर मस्त असा केशर आंब्याचा आमरस, कुरडई, पापड, त्याच्यासोबत गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिलाच अपलोड केलेला आहे, तेथे जावा आणि नक्की बघा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तोंडी लावण्यासाठी बटाटा भजी. चला तर बटाटा भजी केल्यात आज आपण, कांदा भजी केले नाहीत पण कांदा भजीची बेसन पोळी केलेली आहे. बघा मस्त अशी आपली व्हेज थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची व्हेज थाळी कशी वाटली ना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अगदी सातारा सोलापूर मिक्स अशी व्हेज थाळी बनवू शकता सोप्या आणि साध्या पद्धतीने. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जाता जाता एक लाईक नक्की करा, म्हणजे मला तुमचे मला आणखी छान असं प्रोत्साहन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.